या बातमीचे प्रायोजक आहेत पी जी रिसॉर्ट नंदुरबार.
अ, एकलव्य ड्रोन अकॅडमी म्हणून आपण नंदुरबारमध्ये एक ड्रोन ट्रेनिंग, सेवा आणि विक्री असं एक all in one sir centre आपण इथं सुरू करतो आहे, ज्याच्यामध्ये वेगवेगळे कोर्सेस आपण कंडक्ट करणार आहोत. सहा सहा दिवसाचा आहे, एकवीस दिवसाचा आहे, सहा महिन्याचा कोर्स आहे, ज्याच्यामध्ये ड्रोन्स फ्लाईंगपासून ते ड्रोन डिझाईन कसं होतो हे सगळं स्किल्स या सेंटरमधून आपण विद्यार्थ्यांपर्यंत, शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणार आहोत. आणि सगळ्या शेतकऱ्यांनी इथे येऊन ह्या ड्रोनचा, ॲग्रिकल्चर ड्रोन असतील, नवीन नवीन ड्रोन्स असतील, त्याचा वापर कसा करायचा, त्याचा यूज कसा किंवा त्याची सर्व्हिस कशी घ्यायची आणि प्लस त्याचं लायसन्स आणि ट्रेनिंग हे सगळं आपण या सेंटरमधून देणार आहोत. सो सगळ्यांनी त्याचा नक्की बेनिफिट घ्यावा. ह्या एरियामधलं, नंदुरबारमधलं, आजूबाजूतलं हे पहिलंच ड्रोनचा उपक्रम आपण इथं सुरू करतो. मार्केटपेक्षा ट्रेनिंगची फी आपल्याकडे सगळ्यात स्वस्तच असेल, अफोर्डेबल असेल की इथल्या मुलांना आणि शेतकऱ्यांना ते परवडेल.
ठीक.